हॅलो नमस्कार, कसे आहात? स्वागत आहे सगळ्यांचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आज आहे गुरुवार आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या सगळ्यांना सुंदर शुभेच्छा. तर माझी आता बरीचशी कामं आटपलेली आहे आणि वरती मला थोडंसं आपल्या शेडमध्ये जिथे या मशीनने ठेवलेलं आहे तिथं पॅकिंगचं काम होतं. म्हणजे ड्रोनची ऑर्डर आहे तर ती पॅकिंग करायची होती. तर ते पॅक करायला आले, कारण की ती ऑर्डर आता डिलिव्हर करायची आहे. तर छोटासा व्यवसाय आहे माझा जो मी हा घरातून चालवते. पहिले एक मशीन होती, नंतर दुसरी घेतली, आता तिसरी मशीन आली. तर चालू आहे असा छोटासा घरगुती व्यवसाय आपला. बऱ्याचशा महिलांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मशीन घेतलेलं आहे. काय येते हे, बऱ्याचशा महिलांनी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून मशीन घेतलेलं आहे. आपलं एक आणखी एक नवीन म्हणजे सॉरी एक दुसरं चॅनल आहे, त्या चॅनलवरती सर्व व्यवसायाची माहिती मी देत असते. आणि हे जे चॅनल आहे ह्यामध्ये मग आपले घरगुती आपले जे काही छोटं मोठं लाईफस्टाईल असते आपलं, किंवा मग घरगुती वाद, नवरा बायकोचं हे ते सगळं ह्या गोष्टी मग मी शेअर करत असते. तर हे आहे आमचं छोटंसं असं शेड जे आम्ही टेरेसवरती बनवलेलं आहे, घरगुतीच बनवलं आहे आणि तात्पुरतं, असं काही एवढं फिक्स नाही बनवलं, तात्पुरतं, जेणेकरून मी माझं काम इथं करू शकेल. तर काय होतं माहिती आहे का, आता मी काही जास्त गोष्टी शेअर करत नाही. नवरा बायकोची इतके डीपमध्ये भांडणं सिरियसली होतात बरं का, असं नाही की आमची भांडणं होत नाही, खूप सिरियसली भांडणं होतात. आजही भांडणं झाले. कधी कधी ना इतका वैताग येतो ना, खूप वैताग येतो की आपला माणूसच आपल्याला समजून घेत नाही. आणि काय कामा रिलेटेडच असतं, छोट्या मोठ्या गोष्टीवरून. असो, जाऊ द्या, <laughs> मला एवढी परमिशन नाही आहे शेअर करायची, मी करत पण नाही. मला लगेच आजूबाजू बोलतात, का गं अशी बोलते, का गं तशी बोलते. आणि बराचसा पसारा पडलेला आहे इथं, वेस्टेज मटेरियल वगैरे हे त्या गोष्टी आहेत, तर ते आता थोडंसं क्लीन करायचं आहे, नंतर करेन ते, कारण की आज गुरुवार असल्यामुळे भरपूर कामं आहेत. अजून मला प्लेटसुद्धा बनवायची आहे. खाली रूममध्ये सुद्धा एक तिसरं मशीन आहे. आता इथं ह्या दोन मशीनी आहेत आणि खाली रूममध्ये आपलं एक तिसरं मशीन आहे, जे फक्त घरातच ठेवलेलं आहे, कारण त्याच्यावरती माझं जास्त काम चालू असतं. आणि मला टेरेसवरती आल्यावर ना छान वाटतं. तिथे थोडंसं मटेरियल ठेवलेलं सगळं मला आवरावं लागेल बरं का हे, नाही तर हे जर उडून गेलं ना तर अवघड होईल. आता बरंचसं मटेरियल साठलेलं आहे, हे टेम्पोवाल्याला बोलून देऊन टाकते. बाकी चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. नवीन चॅनल आहे, छोटंसं आहे, सगळ्यांनी सपोर्ट करा. बघा ह्या दोन मशीनी आहेत, ही एक ऑटोमॅटिक आहे, ही सेमी ऑटोमॅटिक आहे. यावरती पत्रावळीची डाय लावलेली आहे आणि ही ड्रोनची मशीन आहे. तर तुम्हाला जर माहिती हवी असेल तर तुम्ही त्या दुसऱ्या चॅनलवरती हे करू शकता, व्हिजिट करू शकता. ते चॅनल सर्च करून कल्पनाज ब्लॉग्स म्हणून चॅनलचं नाव आहे, तर ते सर्च करू शकता. त्यावरती मी ऑल इन्फॉर्मेशन आणि लाईव्हसुद्धा येत असते. ज्यावेळेस माझं काम चालू असतं त्यावेळेस मी लाईव्हसुद्धा येत असते. तर सगळ्यांनी चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि काही प्रश्न असेल तर कमेंट्समध्ये विचारा. बाकी मी नंबर वगैरे दुसऱ्या ह्याच्यावरती शेअर केलेला आहे त्या चॅनलवरती, तर तुम्ही तिथं मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. छोटंसं आहे, जास्त मोठं नाही. अजून एक ते सर म्हणतात की अजून एक मशीन ठेवा मॅडम दुसरं. चला तर पॅकिंग वगैरे झालेली आहे, बॅग सगळे पॅक करून ठेवलेले आहेत. आता ही ऑर्डर मला थोड्या वेळात द्यायची आहे, पण आता जे वेस्टेज मटेरियल आहे ना मला त्यांना फोन करावा लागेल आणि ह्या 5-6 ज्या बॅग आहे ना ते त्यांना देऊन टाकावं लागणार आहे, कारण की मटेरियल भरपूर साठलेलं आहे. परत मला जागा राहत नाही मग इथे बाकीचा स्टॉक करायला. आणि आता कसं ऊन आहे, पाऊसचं टेन्शन नाही, त्याच्यामुळे मग बाहेरच ठेवले. आता 1-2 दिवसात त्यांना फोन करते आणि घेऊन जा म्हणते. 5-6 बॅग आहेत भरलेल्या, तर ते देऊन टाकते. आता स्टॉकसाठी ते भरून ठेवायसाठी बॅग नाही राहिलेल्या आहेत, आता बॅग सगळ्या संपलेल्या, बॅग पण आणावं लागणार आहे. तर 1-2 दिवसात फोन करून ना, बऱ्याच ठिकाणी काय होतं की मटेरियल घेतलं जातं विकत, पण त्यांना क्वांटिटीमध्ये द्यावं लागतं. क्वांटिटीमध्ये दिलं की ते टेम्पो घेऊन येतात आणि म्हणजे त्यांना न्यायला पण बरं पडतं आणि आपल्यालासुद्धा मग पैसे येतात त्याचे बऱ्यापैकी. आता हे कमीत कमी 400-500 रुपयाचं मटेरियल असणार आहे हे, कारण की 5-6 बॅग आहेत, तर 400-500 रुपयाचं मटेरियल आहे. फक्त मटेरियल जे आहे ना ते व्यवस्थित ठेवलेलं पाहिजे, खराब वगैरे झालेलं नाही. बऱ्याच जणांचा हा प्रश्न असतो की काय ते वेस्टेज मटेरियल आहे ना ते काय करायचं मग, ते कोणी घेतं का? तर काही ठिकाणी घेतात, काही ठिकाणचं नाही माहिती. आता मला पण माझ्या मैत्रिणीने नंबर दिलाय की ती म्हणाली की तू फोन कर त्यांना आणि मग ते येतील मटेरियल घ्यायला आणि घेऊन जातील. हे जे वेस्टेज मटेरियल असतं ना, बऱ्याच जणांचा तो प्रश्न असतो. हे बघा, हे असं वेस्टेज मटेरियल हे दिसतंय का? ह्या बॅग भरून ठेवलेल्या आहेत मी, सगळे स्टॉक करून ठेवलेलं आहे. हे बऱ्याच दिवसाचं आहे, कारण आता ऑर्डर मोठी आहे त्यामुळे मग त्यांना लागणार ना आणखी, म्हणजे मला स्टॉक करून ठेवायलाही जागा राहील मग माझी. चला आवरते आता, प्रोडक्शन काढते, परत उपवास आहे, पूजा वगैरे आणि स्वयंपाक सगळ्या गोष्टी आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि प्रत्येक व्हिडिओ बघा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.